तुमची काय मागणी आहे?
माझी अशी मागणी, तिची सासू सुमन शामराव पवार आणि तिची नंदन, हां
अलका प्रकाश अ, श- गायकवाड.
तिची नंदन आणि ते तिचा जो म्हणजे संतोष पवारचा जो भाऊ आहे लक्ष्मण पवार, यां यांनी खूप मानसिक छळ केला. ती नेहमी मला फोनवर सांगायची. म्हणजे एकदा दोनदा तर पेट्रोल बी ओतलं होतं मा म्हणजे मी स्वतः इकडे सिव्हिलला पण ॲडमिट केलं होतं, ते पण प्रूफ आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनला बी गुन्हा दाखल केला होता दोन हजार वीसमध्ये, ती पण माझ्याकडे प्रूफ आहे. मी सर्व जे माझ्याकडे होतं नव्हतं ते सर्व मी व वावी पोलीस स्टेशनला पी आय साहेब होते कोते साहेबांकडे, ते सर्व जमा केलं आहे. मी जे आता कोते साहेब आहे पी I Wavi police स्टेशनचे, त्यांना एक सांगेल की यांच्या जे कुटुंबातील आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होईल. आणि त्यांनी मला पंधरा दिवसात मारून टाकायची धमकी दिली. माझ्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर याला प्र प्रशासन जबाबदार राहील.
सर, दोन महिन्यापासून वादविवाद होते. त्यांच्या नवरा बायकोचं भांडण होतं आणि बा- मुलगी इथं आणेल होती माहेरी आणि तो आदल्या दिवशी फोन पण केला होता त्याने, त्याच्या पोराने, का आम्ही येऊन घुपसून जाणार आहे, पण सगळे कामाला गेले निघून, असं माहिती नव्हतं आम्हाला काही अपघात होणार आहे म्हणून. तो आला चांगला, बायकोपाशी बसला, मोठ्या भाऊला मोठ्या भ भाऊजाईला वाटलं की बुवा बसलेला आहे, नवरा बायकोची काही संमती असेल तेव्हा बसलाय. तो आल्याबरोबरी बसल्याबरोबरी असा चाकू काढला आणि असा खुपसला, तीन वेळेस खुपसलेला आणि भाऊजाईला पण चाकू लागलेला सर. आम्ही को- त्यावेळेस आम्ही काहीच म्हणजे बघितलं नाही. ती अवस्था बघून आम्ही दवाखान्यात उचलली पहिले. आमचे पार त्यावेळेस आम्हाला काहीच सूचनाच नव्हती सर, काही करण्यासारखी असं. आम्ही घाबरून गेलेलो सर तेव्हा.